हा, आता ही काय ही तर स्मशानभूमीचं का बरं?
बोला.
खूप दिवसापासून स्मशानभूमीमध्ये मला बेलाचं वृक्षारोपण करायचं होतं, कारण या बेलाचं एवढं महत्त्व आहे की इथून जरी अंत्ययात्रा गेली आणि याची हवा जरी लागली तरी मोक्ष मिळतो. त्याच्यासाठी मला बेलाचं वृक्षारोपण मी स्मशानभूमीमध्ये केलेलं आहे देवा तांबे सर यांच्या अध्यक्षतेखाली. आणि देवा तांबे सर म्हणजे हे खूप मोठे कार्यकर्ते आहेत. ते 10 देशाचे म्हणजे 10 देशाचे लोक त्यांच्याशी अंडरमध्ये आहेत.
त्यांच्या अंडरखाली काम करतात.
तर ते त्यांच्या हाताखाली मी पण कार्य करते आणि त्याच्यामुळं हे माझी बेलाची रोपट्याची लागण केलेली आहे. याचं संगोपन करण्यासाठी मी एकाला म्हणजे याचं काय असेल ते मजुरी पण देणार आहे, पण याचं रक्षण चांगलं करावं या गावकऱ्यांनी एवढंच नाही. खाली उतारायला ना.
जरा इकडं पाहिजे.
आता काय करावं लागेल?
ये मागे सर.
थांबा, असं बोलू नका, थांबा, व्हिडिओ करू नका.
घ्या पैलवान.